नमस्कार मित्रांनो, मी अभिजित पाटील, Royal Maharashtra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे हा 83 गुंठ्याचा प्लॉट आहे. वाडी वस्ती नजीकचा प्लॉट आहे आणि बांबू शेती, ॲव्हॅकॅडो शेती किंवा लिंबू शेती किंवा केसर आंबा शेतीसाठी सर्वोत्तम असा प्लॉट आहे. सदर हे चार पॅटर्न आपण प्रॉपर लक्षात घ्या. तसेच पाचवा पॅटर्न हा काजू लागवड असेल. या पॅटर्नसाठी जर आपण एक छोटेखानी फार्म हाऊस प्लॉट शोधता, जिच्यामध्ये आपलं छोटेखानी घर आणि फार्म तयार होईल, अशी जर आपण जमीन पाहताय तर आजचं प्रपोजल हे तुमच्यासाठी आहे. हे वाडी वस्तीतलं प्रपोजल आहे. समोर घरं वगैरे दिसतात. आपण याच्या दोन चार फुटेजमध्ये घरं वगैरे बघायला मिळतील. इलेक्ट्रिसिटी एकदम नियर बाय आहे. वाडीच्या मुख्य टोकापर्यंत डांबरी रस्ता आहे आणि पुढे कच्चा रस्ता आहे. कच्च्या रस्त्याला थोडीशी डागडुजी करणं आवश्यक आहे. खरेदी व्यवहाराच्या पश्चात थोडीशी डागडुजी करणं आवश्यक आहे. हा साधारणतः तो प्लॉट सुरू होतो, ही याची पश्चिमेकडची बाजू मी आता तुम्हाला दाखवतो आहे. फ्रंट आहे साधारणतः 70-80 मीटरचा आणि असंच हलक्या चढावानं प्लॉट वर चढत जातो. साधारणतः सुरुवातीच्या ह्याच्यात तुम्हाला 10-15 फूट जो चढ दिसतो आहे तो कॅनॉलचं काम चालू असल्या कारणानं आहे बेसिकली. आता साधारणतः 2020 नंतर कॅनॉलचं काम झालेलं नाही आहे, पण त्याच्या अगोदर प्रायमरी जी कामं असतात, अर्थ मुव्हिंग वगैरे ते झालेलं आहे. आता ECG टेक्निकवर अजून पुढचं जे काय असं ॲडव्हान्स्ड अर्थ मुव्हिंग होईल आणि मग त्याच्यानंतर ते पूर्ण होईल. अशा स्वरूपाचा हा प्लॉट आहे. सिंगल ओनर प्लॉट आहे. या प्लॉटची किंमत आहे 8 लाख रुपये, फिक्स किंमत आहे. या व्यवहारापश्चात 50,000 रुपये कमिशन, तसेच रजिस्ट्रेशनसाठी येणारे सर्व खर्च, stamp duty and registration cost, दस्तचे खर्च आणि इतर खर्च जे काही येतील ते असे व किरकोळ रस्त्याची जर डागडुजी पकडली तर साधारणतः 10 लाख रुपयापर्यंत या प्लॉटचं परचेस प्राईस जाणार आहे. साधारणतः 8.5 लाख रुपयाच्या आसपास ह्याची रजिस्ट्रेशन पश्चातली प्रोसेस, कमिशन आणि किरकोळ डागडुजी जी काय आहे रस्त्याची, त्यासाठी JCBला येणारा खर्च. सदर आता नुसताच प्लॉट घेऊन आपण ती इस्टेट बनत नाही, तर प्लॉट खरेदी केल्यानंतर आपल्याला लागवड करण्यासाठी काही मार्गदर्शक तत्व किंवा काही गोष्टी हव्यात. तर अशा हिशोबानं इथं जर करायला गेलं तर काजूमध्ये वेंगुर्ला 4, वेंगुर्ला 7 या सध्या चांगल्या यील्ड देणाऱ्या जाती आहेत. मला पर्सनली विचाराल तर मी वेंगुर्ला 4 ही प्रेफर करेन, कारण तिची हलकीशी साईज बारकी असली तरी ग्रॉस प्रोडक्शन त्याचं जास्त आहे, त्याच्यामुळे कमर्शियली शेतकऱ्याला ती परवडते.
दुसरा आहे बांबू. 10 बाय 10 बाय 20 या टेक्निकवर आपण बांबू लागवड केलीत माणगा किंवा बोरबेटची तर आपल्याला ह्याच्यातून चांगले रिटर्न्स मिळतील. सध्याच्या घडीला साधारणतः 75 ते 85 रुपये बांबूला दर मिळतो. तसेच कंदांना 250 रुपये दर मिळतो. नर्सरी पश्चात नर्सरी स्वरूपात आपल्याला जरी काम करायचं असेल तरी याच्यामध्ये चांगलं जाणार आहे. पाण्याची पातळी चांगली आहे. बारमाही पाणी हे करण्यासाठी आपल्याला बोरवेल किंवा विहीर खणावी लागेल. सदर प्लॉट हा हलक्या उताराचा प्लॉट आहे, कुठं भातमळ्या सदृश्य प्लॉट आहे, अशा स्वरूपाचा हा प्लॉट आहे. ह्याच्यातनं आपल्याला उतार समजतील. ह्याचे थोडंसं डेव्हलपिंग करते वेळेस अर्थ मुव्हिंगनं ते डागडुजी करणं गरजेचं आहे. साधारणतः डेव्हलपमेंट प्लॅन आपण पकडला तर काजू, बांबू, आंब्यामध्ये केसर पद्धतीने 10 बाय 10 किंवा 12 बाय 12च्या टेक्निकवर चांगली झाडं बसतील. 10 बाय 10वर 800 झाडं बसतील आणि एक चांगलं रिटर्न तुम्ही जनरेट करू शकता. साधारणतः 10 एक लाख रुपयाचा ग्रॉस टर्नओव्हर इथं अचीव करू शकता. त्याच्यानंतर ॲव्हॅकॅडो, लिंबू किंवा जांभूळ शेती याच्यामधूनही तुम्ही चांगलं उत्पादन याच्यामध्ये मिळवू शकता. साधारणतः 2 एकर जर प्लॉट डेव्हलप करायला गेला तर या प्लॉटला डेव्हलपमेंट कॉस्ट साधारणतः 7 लाख रुपये जाईल फुल फ्लेज, म्हणजे 3-4 वर्षाचा मेंटेनन्स पकडून एकदम टॉपमोस्ट क्वालिटीची डेव्हलपमेंट पकडली. ह्याच्यामध्ये अर्थ मुव्हिंग आलं, इलेक्ट्रिसिटी आली, तारेचं कंपाऊंड आलं, प्लांटेशन कॉस्ट आली, त्याची मेंटेनन्स कॉस्ट आली, JCBनं अर्थ मुव्हिंग जे सुरुवातीला होतील, खड्डे काढायचे खर्च, खतांचे खर्च, हे सर्व साधारणतः त्या खर्चामध्ये इन्वॉल्ड आहे. साधारणतः 7 लाख रुपयाच्या आसपास ह्याच्यामध्ये खर्च आपल्याला येऊ शकतो प्रॉपर टॉप क्वालिटीचं बाग जर बनवायची असेल तर. कशा पद्धतीनं बनवली जाते ही जर पाहायची असेल तरी तुम्ही माझ्याकडे या व्हिजिटला. आम्ही स्वतःच्या डेव्हलप केलेल्या बागासुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवू शकतो, जर स्टडी पर्पज ट्युटोरियल तुम्हाला काही पाहिजे तर. सध्या त्याची वाढ हळूहळू चालू आहे मस्तपैकी. त्याचं एकत्रित फुटेज नंतर काढायचं म्हणून त्या बागांचे कधी किरकोळ फुटेज कधी आले असतील, पण जनरली त्या बागांवरचे व्हिडिओ अजून बनवलेले नाहीत, ते अंडर मेकिंग आहे, अंडर प्रोसेस आहे. अशा स्वरूपाचं एक क्षेत्र आहे, अशा स्वरूपाचं हे प्रपोजल आहे. जर आपल्याला या प्रपोजलमध्ये इंटरेस्ट असेल तर आपण मला संपर्क करा. माझा नंबर आहे 9823434141. माझा अजून एक नंबर आहे 9420883311. माझ्या मोबाईलवर फोन करा, आपण अपॉइंटमेंट बुक करा. आम्ही व्हिजिटिंग फी 1000 रुपये चार्ज करत असतो. साधारणतः आपल्या एकंदरीत बजेटमध्ये त्या परिसरात बसणारे जेवढे अवेलेबल प्लॉट असतात ते आपण त्या ह्याच्यामध्ये दाखवत असतो.
पिकअप फ्रॉम देवरुख ऑफिस आणि ड्रॉप टू देवरुख ऑफिस असं हे व्हिजिटचं स्वरूप असतं. तसेच आपल्याला माझे व्हिडिओज आवडत असतील तर Royal Maharashtra हे चॅनल आपण न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून कोकणातल्या किंवा पर्टिक्युलरली रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जमिनी, शेतीविषयक माहिती, लागवडीविषयक माहिती, मार्केटिंगविषयक माहिती किंवा शेतीच्या किंवा जमिनींच्या लीगल कागदपत्रांविषयक माहिती आपल्याला मिळण्यास माझं चॅनल हे उपयुक्त ठरेल. आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आपण आपले कॉमेंट्स याच्यावर जरूर कळवा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.